मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात आज सकाळचा प्रवास जो आहे तो या पादयात्रेचा चालू झालेला आहे आणि एक बीडचं भजनी मंडळ जे आहे ते या मोर्चामध्ये सहभागी आहे. आंदोलक म्हणून, मराठा आंदोलक म्हणून ते सहभागी आहेत. आणि आत्ताच चार ते पाच किलोमीटर खरं तर खूप भयंकर या उन्हात प्रवास चालत हे भजनी मंडळ आलेलं आहे. आपल्याला ते एक अभंग म्हणून दाखवणार आहेत. बाबा, बीडवरून आलेला आहात, तुमचं नाव काय आहे आणि
वैजनाथ काळकुटे, पेंडगाव, आम तालुका जिल्हा बीड. आम्ही पेंडगाव निघालेलो आहेत जरांगे दादा सोबत सोबत. त्यांच्याबरोबर आम्ही हरिनामाचा गजर करत निघ आहेत. चलो mumbai चलो mumbai, दारी तुळस हिरवीगार, रामा तुझाचा संसार.
किती या भजनी मंडळात किती लोक आहेत आणि तुम्ही बीड पासून आज पाच दिवस झालं चालत येत चालत चाललेला हा कसं एकंदरीत प्रवास आहे? नाक्या रस्त्याने तुम्ही अभंग म्हणत येताय का?
आम्ही सगळे तीन जण आहेत. सर्वच मी पुढं म्हणतो, माझ्या पाठीमागे सर्वच म्हणतात आणि हरिनामाच्या गरजात जे घोषात आम्ही चालू आहेत.
म्हणजे हरिनाम घेत तुम्ही पुढे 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 मुंबईला आता चाललेला आहात. बाबा, एक अभंग म्हणू शकता का तुम्ही?
अभंग म्हणजे राम राम कोणता अभंग हे हा म्हणू शकतो.
हा, बर.
जाग्या जाग्याची महिमा, गोकुळ अवतारले रामा, गोकुळ अवतारले रामा, दारी तुळस हिरवीगार, रामा तुझा.